पदभार स्वीकारला.
आज कराड नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक पार पाडून आज या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा पदभार आज स्वीकारला. ही नगरपालिका या शहराची मातृसंस्था आहे. ती या शहराचं पालकत्व सांभाळत असते आणि अशा या संस्थेचा पदभार स्वीकारत असताना लोकांच्या अपेक्षा आणि लोकांचा विश्वास हा अत्यंत या ठिकाणी महत्वाचा असलेली बाब. ज्या विश्वासानं, ज्या प्रेमानं लोकांनी या निवडणुकीमध्ये विजय केलं, त्यांच्या विश्वासास पात्र राहून या कराड नगरीचा शाश्वत विकास आणि या कराड नगरीमधलं शांततामय सामूहिक सहजीवन टिकवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सगळे नवनिर्वाचित सदस्य या ठिकाणी आलेत सभागृहामध्ये. निश्चितपणे आदरणीय चव्हाण साहेब असतील, आदरणीय पेढे साहेब असतील, त्यांच्या विचारावर विश्वास ठेवून त्यांच्या परंपरेने त्या वाटेने चालून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, आदरणीय नामदार बाळासाहेब पाटील साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या कराड नगरीचा सर्वांगीण विकास करण्याचा आम्ही निश्चित.